स्टार धकाधकीच्या आणि मोबाईलच्या काळात स्नेह संवर्धन मित्रमंडळाचे कौतुकास्पद कार्य स्टार स्टार समाजहितासाठी पुढाकार कारंजा तालुक्यातील ग्रामपोहा येथील स्थानिक स्नेह संवर्धन युवकांचा कौतुकास्पद समाज कार्य यांनी आपल्या गावातील रस्त्यावर असलेल्या मोठ्या खड्ड्यांची दखल घेत स्वखर्चाने श्रमदानातन त्यांची दुरुस्ती केली गेल्या अनेक दिवसांपासून रस्त्यावर खड्ड्यांमुळे वाहनधारक व पादचारी यांना मोठ्या प्रमाणात त्रास सहन करावा लागत होता यामुळे अपघाताचा धोका देखील निर्माण झाला होता आणि कित्येक वेळा अपघात सुद्धा झालेत कित्येकांना आपले जीव सुद्धा गमवावे लागले स्नेह संवर्धन मित्रमंडळ पोहा येथील युवकांनी अशा परिस्थितीची जाणीव ठेवून मंडळातील तरुणांनी एकत्रित येऊन खड्डे बुजवण्याचा निर्णय घेतला व स्वतःच्या खर्चाने साहित्य खरेदी करून काम हाती घेतले या कार्यामुळे गावकऱ्यांना मोठा दिलासा मिळाला असून नागरिकांकडून स्नेह संवर्धन मित्रमंडळाचे रहदारी करणारे प्रवासी तसेच इतर गावातील नागरिक जनसामान्यात कौतुक होत आहे सामाजिक जाणीवेतून केलेल्या या कार्यामुळे तरुणाईचा आदर्श उभा राहिला आहे सरकारकडून अपेक्षा ठेवण्यापेक्षा आपणही समाजकार्यात हातभार लावावा हा संदेश या उपक्रमातून स्पष्ट झाला आहे स्नेह संवर्धन मित्र परिवार मंडळाचे अभिनंदन व पुढील वाटचाली शुभेच्छा व्यक्त करण्यात आल्या यावेळी संघटनेचे सर्व पदाधिकारी व स्नेह संवर्धन मित्र मंडळाचे कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते अशा प्रकारचे विविध कार्यक्रम आयोजित करून यशस्वी करतात वृक्ष लागवड असो की अंकातग्रस्तांना मदत तसेच रस्त्यावरील खड्डे बुजवण्याचे कार्य ते हाती घेतात हा उभ्या महाराष्ट्राला कौतुकास्पद असलेला उपक्रम त्यांनी हाती घेतला असेच कार्य इतर गावातील तरुणांनी करावे या प्रकारचा संदेश त्यांच्या या कार्यातून दिसतो महाभारत न्यूजच्या माध्यमातून त्यांच्याशी साधलेला हा संवाद बघूया या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा अशा नवनवीन अपडेट करिता बेल आयकॉन